श्री स्वामी समर्थ. शनि अमावस्या बारा राशीनुसार उपाय, स्त्री पुरुषांवर होणारे परिणाम व फायदे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या दिवसाबद्दल ज्याचा थेट संबंध आपल्या कर्म, भाग्य आणि जीवनातील बदलाशी आहे. तो दिवस म्हणजेच शनि अमावस्या. शनि अमावस्येला केलेले उपाय तुमच्या आयुष्यातील दारिद्र्यता, आजार, अडथळे, नोकरी व्यवसायातील अडचणी, कौटुंबिक मतभेद हे सगळे संपवू शकतात. या दिवशी शनिदेव प्रत्येकाच्या कर्माचा लेखाजोखा तपासतात आणि त्यानुसार फळ देतात. म्हणूनच या दिवशी केलेले एक छोटासा उपायही आयुष्यभराचा लाभ देऊ शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शनि अमावस्या स्त्रियांसाठी काय घेऊन येतो, पुरुषांसाठी काय परिणाम घडवते आणि या दिवशी केलेले उपाय तुम्हाला कसे चमत्कारिक फायदे देतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील प्रत्येक माहिती तुमचं भवितव्य बदलण्याची ताकद ठेवते. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये भक्तिभावाने लिहायला विसरू नका. ओम श शनैश्चराय नमः. शनि अमावस्या हा दिवस शनिदेव प्रसन्न करण्यासाठी आणि जीवनातील संकटे, अडथळे, दारिद्र्यता, आजार आणि पितृदोष दूर करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी प्रत्येक राशीनुसार केलेले खास उपाय त्वरित फलदायी ठरतात. स्त्री व पुरुष यांना स्वतंत्र परिणाम मिळतात. खाली प्रत्येक राशीसाठी पाच विस्तारित रूपात उपाय, त्यांचे स्त्री पुरुषांवर परिणाम व फायदे दिलेले आहेत. मेष राशी उपाय एक. शनिदेवाला काळे तीळ आणि काळे वस्त्र अर्पण करा. दोन. शनिवारी कावळ्यांना उकडलेला भात व तूप घालून द्या. तीन. पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालून तेलाचा दिवा लावा. चार. गरिबांना काळ्या चपला किंवा पादत्राणे दान करा. पाच. ओम श शनैश्चराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा.
स्त्रियांसाठी परिणाम. वैवाहिक जीवनातील मतभेद कमी होतात. नवरा बायकोंमध्ये सौहार्द वाढते. पुरुषांसाठी परिणाम. नोकरी व व्यवसायातील अचानक येणारे अडथळे दूर होतात. नवी संधी मिळते. दोन. वृषभ राशी. उपाय. एक. शमीच्या झाडाखाली तिळाचे तेलाचा दिवा लावा. दोन. काळ्या गाईला गूळ व रोटी खाऊ घाला. तीन. शनिदेवाच्या मंदिरात काळ्या लोखंडी वस्तू दान करा. चार. डोक्यावरून काळे उडीद सात वेळा फिरवून वाहत्या पाण्यात सोडा. पाच. शनिदेवाला काळी उडदाची डाळ व मोहरीचे दाणे अर्पण करा. स्त्रियांसाठी परिणाम. संतती सुख वाढते. अपत्याच्या आरोग्यात सुधारणा होते. पुरुषांसाठी परिणाम. पैशाचे नुकसान थांबते. घरात संपत्तीची वृद्धी होते. तीन. मिथुन राशी. उपाय. शनिदेवाच्या पायांवर काळे तीळ अर्पण करा. दोन. कष्टकरी व गरीब लोकांना अन्नदान करा. तीन. डाव्या हातात काळा धागा बांधा. चार. पिंपळाच्या झाडाखाली शनिदेवाचे अकरा तेलाचे दिवे लावा. पाच. शनिदेवाचे स्तोत्र दशरथकृत शनिस्तोत्र वाचा. स्त्रियांसाठी परिणाम. घरात शांती, वाद कमी होतात. सासूरवासात सौख्य मिळते. पुरुषांसाठी परिणाम. करिअरमध्ये स्थिरता, व्यावसायिक संबंध सुधारतात. चार. कर्क राशी. उपाय. एक. शनी अमावस्येला पितरांसाठी पिंडदान करा. दोन. माशांना पिठाच्या गोळ्या द्या. तीन. गरीब मुलांना शिक्षणासाठी वह्या पुस्तके दान करा. चार. शनिदेवाला काळी चादर अर्पण करा. पाच. कुटुंबासोबत शनी चालिसाचे पठण करा. स्त्रियांसाठी परिणाम. पतीच्या आयुष्यात स्थैर्य, कुटुंबात ऐक्य येतं. पुरुषांसाठी परिणाम. शत्रूंवर विजय, कोर्ट कचेरीतील प्रकरणे जिंकण्यास मदत मिळते. पाच. सिंह राशी. उपाय. एक. शनिदेवाच्या मूर्तीसमोर काळ्या घोड्याच्या ना नाळाला नाळेचे लोखंड ठेवा.
दोन. काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घाला. तीन. शमीच्या झाडाला जल अर्पण करून सात प्रदक्षिणा मारा. चार. सात काळे तीळ व सात काळे उडीद पाण्यात प्रवाहित करा. पाच. शनिदेवाला निळा फुलांचा हार अर्पण करा. स्त्रियांसाठी परिणाम. सासरी आदर मिळतो, नवऱ्याच्या आरोग्यात सुधारणा होते. पुरुषांसाठी परिणाम.
नोकरीत प्रमोशन, अधिकारी वर्गांकडून सन्मान मिळतो. सहा. कन्या राशी. उपाय. एक. शनिदेवाला काळ्या वस्त्रात गूळ उडीद बांधून अर्पण करा. दोन. शेतकऱ्यांना बी बियाणे दान करा. तीन. अकरा भिकाऱ्यांना जेवण द्या. चार. शनिदेवाला तेल व काळे तीळ मिश्रित अर्पण करा. पाच. शनिस्तोत्र व हनुमान चालिसा दोन्हींचे पठण करा. स्त्रियांसाठी परिणाम. घरात प्रेम, आरोग्य व सुख वाढतं. पुरुषांसाठी परिणाम. नोकरीतील त्रास संपतो, व्यवहारातील तोटा कमी होतो. सहा. सात. तुळा राशी. उपाय. शनिदेवाला काळ्या रंगाचे सात फळं अर्पण करा. दोन. दारिद्र्यग्रस्त लोकांना अन्नदान करा. तीन. शनिदेवाच्या मंदिरात मोहरीचे तेल दान करा. चार. बैलाला हिरवा गवताचे दान करा. शनिदेवाला काळे उडीद व काळे वस्त्र द्या. स्त्रियांसाठी परिणाम. गृहकलह संपतो, मनात शांती मिळते. पुरुषांसाठी परिणाम. सामाजिक प्रतिष्ठा वाढते, अधिकारी वर्गांकडून पाठबळ मिळते. आठ. वृश्चिक राशी. उपाय. एक. शनिदेवाला काळ्या लोखंडी भांड्यात तेल अर्पण करा. दोन. काळ्या कुत्र्याला गोड भाकरी द्या. तीन. पिंपळाच्या झाडाला तेलाचा दिवा लावा. चार. शनिदेवाच्या नावाने सात गरिबांना दान करा. पाच. ओम प्राम प्रीम प्रोम सहा शनिश्चराय नमः हा मंत्र जपा. स्त्रियांसाठी परिणाम. संतती सुख, घरात स्थिरता मिळते. पुरुषांसाठी परिणाम. शत्रूपासून सुटका, व्यवसाय वृद्धी होते. नऊ. धनुराशी. उपाय. एक. शनी अमावस्येला पिंपळाखाली बसून ध्यान करा. दोन. गाईला काळे तीळ व गूळ द्या. तीन. शनिदेवाच्या मूर्तीसमोर काळ्या ध्वज फडकवा. चार. पक्ष्यांना धान्य द्या. पाच. गरीब विद्यार्थ्यांना पेन पुस्तके दान करा.
स्त्रियांसाठी परिणाम नवरा बायकोच्या नात्यात प्रेम व समाधान वाढते. पुरुषांसाठी परिणाम आयुष्यातील अडथळे दूर होऊन यशप्राप्ती होते. दहा. मकर राशी. उपाय एक. शनिदेवाला काळ्या वस्त्रात लोह व तेल अर्पण करा. दोन. अनाथ मुलांना अन्नदान करा. तीन. काळ्या गाईला चारा द्या. चार. शमीच्या झाडाला पाणी अर्पण करा. पाच. शनिदेवाला सात काळे तीळ अर्पण करा. स्त्रियांसाठी परिणाम मानसिक शांती, घरगुती त्रास दूर होतो. पुरुषांसाठी परिणाम नोकरी व्यवसायात स्थिरता व प्रगती होते. अकरा. कुंभराशी. उपाय एक. शनिदेवाला निळे फूल अर्पण करा. दोन. अपंग व्यक्तींना अन्नदान करा. तीन. डाव्या हातावर काळा धागा बांधा. चार. काळ्या गाईला तेल गूळ द्या. पाच. शनिदेवाचे अकरा प्राणायामासह मंत्रजप करा. स्त्रियांसाठी परिणाम घरात ऐक्य, आरोग्य सुधारणा. पुरुषांसाठी परिणाम व्यवसायात भाग्यवृद्धी, नोकरीत मान सन्मान. बारा. मीनराशी. उपाय एक. शनिदेवाला काळ्या चण्यांचा प्रसाद द्या. दोन. गाईला पाणी पाजून गूळ द्या. तीन. मंदिरात काळा ध्वज लावा. चार. पिंपळाच्या झाडाभोवती अकरा प्रदक्षिणा घाला. पाच. शनिदेवाचे स्तोत्र पठण करून गरिबांना वस्त्र दान करा. स्त्रियांसाठी परिणाम सौंदर्य व आकर्षण वाढते, वैवाहिक सुख मिळतं. पुरुषांसाठी परिणाम पैशाचे मार्ग खुलतात, अपयश दूर होते. निष्कर्ष शनी अमावस्येला प्रत्येक राशीनुसार केलेले उपाय कर्माचा त्रास कमी करतात, पितृदोष शमवतात व जीवनात सुख समाधान आणतात. स्त्रियांसाठी घरातील सौख्य व सौंदर्य वाढते, तर पुरुषांसाठी करिअर, व्यवसाय व धनलाभाचे योग वाढतात.
शनि अमावस्या स्त्री पुरुषांवर होणारे परिणाम. शनि अमावस्या हा दिवस केवळ उपायांचा नसून कर्मफळ, ग्रहबळ आणि अदृश्य शक्तींच्या परिणामांचा दिवस आहे. या दिवशी पुरुष आणि स्त्रियांवर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम दिसतात. चला विस्तारात जाणून घेऊ.
स्त्रियांसाठी परिणाम. एक. वैवाहिक जीवनावर परिणाम. शनी अमावस्येला ग्रहबळ प्रबळ असल्याने स्त्रियांच्या जीवनात नवऱ्याशी नातेसंबंधांवर थेट परिणाम होतो. मतभेद, वाद, गैरसमज कमी होतात. काहींना पतीसाठी संकट दिसले तर प्रार्थना व उपायांनी ते कमी होतात. दोन. आरोग्यावर परिणाम. गर्भधारणा, मासिक पाळी, पचनसंस्था व मानसिक तणाव यावर शनीचा प्रभाव जाणवतो. या दिवशी स्त्रिया शमी, पिंपळ पूजन व तिळाचे दान केल्यास आरोग्य सुधारते. तीन. सासरी मान सन्मान. या दिवशी केलेले दान, व्रत व उपासना स्त्रियांना सासरी आदर मिळवून देते. घरातील मतभेद कमी होतात. चार. संतती सुख. ज्या स्त्रियांच्या मुलांच्या आरोग्यावर किंवा शिक्षणावर समस्या असते त्यांना शनी अमावस्येच्या उपायांनी सकारात्मक परिणाम मिळतो. पाच. अदृश्य बंधने कमी होणे. स्त्रियांवर लागलेले नजरेचे, वाईट शक्तीचे किंवा कुंडलीतील साडेसाती दोषाचे परिणाम या शमी या दिवशी कमी होतात. पुरुषांसाठी परिणाम. एक. करिअर व नोकरीत बदल. शनी अमावस्या पुरुषांच्या करिअरमध्ये थेट बदल घडवते. बढती, नवे काम, व्यवसाय वृद्धी किंवा अडकलेले पैसे मिळणे शक्य होते. दोन. आरोग्यावर परिणाम. पुरुषांच्या हाडे, स्नायू, रक्तदाब, अपघाताची शक्यता या गोष्टींवर शनीचा प्रभाव दिसतो. या दिवशी दान व पूजा केल्यास संकटे टळतात. तीन. संपत्ती व धनलाभ. या दिवशी पुरुषांनी काळ्या वस्त्रात तीळ उडीद दान केल्यास अचानक धनलाभ व आर्थिक स्थैर्य मिळते. चार. शत्रू व अडथळ्यांवर विजय. शनी अमावस्या पुरुषांसाठी शत्रूंवर विजय व न्यायालयीन प्रकरणे जिंकण्यास मदत करते. पाच. मनशांती व स्थैर्य. शनीचा प्रभाव पुरुषांच्या स्वभावाला संतुलित करतो. चिडचिडेपणा, राग, उतावळेपणा कमी होतो आणि स्थिरता येते. सामूहिक परिणाम. स्त्री पुरुष दोघांवरही. कर्मबंधन सुटते, पितृदोष शमतो, घरात शांती व ऐक्य वाढते. वाईट सवयी, दारू, व्यसन, वाद कमी होतात. आध्यात्मिक उन्नती. स्वप्नामध्ये पितर किंवा देवता दर्शन येऊ शकतात. योग्य उपाय केले तर पुढील एक वर्षाचा जीवनप्रवाह सुखकर होतो. थोडक्यात, शनी अमावस्या स्त्रियांसाठी सौभाग्य, गृहसौख्य व संतती सुखाची दारे उघडते, तर पुरुषांसाठी करिअर, धनलाभ व शत्रूंवर विजयाची संधी येते.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम श शनैश्चराय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.